महिलांसाठी सुवर्णसंधी. LIC विमा सखी बनून प्रति महिना 50,000 रुपये कमवा. आमचा पत्ता धर्मराज प्लाझा, ऑफिस नंबर 8, PDCC bank शेजारी, नारायणगाव. धन्यवाद.
जुन्नरचे माजी आमदार स्वर्गीय वल्लभशेठ बेनके यांचं नेतृत्व कर्तृत्व चांगलं राहिलेलं आहे. आज त्यांची जयंती आहे. या जयंतीला आपण पाठीमागे पाहतोय, मोठ्या प्रमाणात माहोल या ठिकाणी आहे. जिल्हा परिषदेचं ज्यांना अध्यक्षपद मिळालं, म्हणजे असं म्हणतायत की देवरामजी लांडे वाळूच्या गाडीत पुण्याला गेले, लाल दिव्याच्या गाडीमध्ये आले. देवराम लांडे यांना घडवण्यामध्ये, वाढवण्यामध्ये स्वर्गीय वल्लभशेठ बेनके यांचा सिंहाचा वाटा राहिलेला आहे. जुन्नर तालुक्याचे माजी आमदार अतुल बेनके यांना सुद्धा आमदार करण्यामध्ये देवराम लांडे यांचाही महत्त्वाचा वाटा राहिलेला आहे. देवराम लांडे जरी आता वेगळ्या पक्षामध्ये असले तरी महायुती आहे, परंतु देवराम लांडे यांच्या मनामध्ये काहीतरी घडतंय, काहीतरी विचार वेगवेगळे आहेत. असो राजकीय काही असो त्या वेळेला पाहू. पण आज बेनके साहेबांच्या जयंतीला देवरामजी लांडे इथं आलेत. बेनके साहेबांच्या आठवणी त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया. लांडे साहेब, तुम्ही काय सांगाल? स्वर्गीय वल्लभशेठ बेनके आज आपल्यामध्ये नाही, तुम्ही त्यांच्या जयंतीला आलात, त्यांच्या आठवणी काय सांगाल?
खरं तर वाणी साहेब, बेनके साहेब असे आमदार होणे नाही. बेनके साहेब माझे राजकीय गुरु आहेत. मगाशीच मी माझ्या भाषणात सांगितलं का आदरणीय मधुकररावजी पिचड साहेब आणि बेनके साहेब आणि युवा नेते अजितदादा पवार, खरं तर या नेत्यांमुळे आम्ही घडलो. आता जरी आमचा पक्ष वेगळा असेल तरी प्रेम हे ते काय तितकं जातं. हे नांगरे गुरुजी आमचे ज्येष्ठ आहेत. खरं तर आठवणी म्हणजे एकदा असंच ज्या टायमाला मला अध्यक्ष व्हायच्या अगोदर नांगरेबाईंना उपसभापती करायचं होतं आणि त्या टायमाला पूर्व पश्चिम झालं, पूर्व भागामध्येच अध्यक्ष सभापतीपद आणि उपाध्यक्षपद गेलं. आम्ही मीटिंगमधून उठलो, मला चालू आम्ही, अरे बेनके साहेब म्हणजे अरे बोला बोलतो देवराम गेला तिकडे, म्हणलं काय म्हणे तुमचं, मला नांगरेबाईला उपसभापती केलं पाहिजे. त्या टायमाला कोण होतं दुसरं?
काकडे, काकडे, शिवाजीराव काकडे.
शिवाजीराव काकड्यांना उपसभापती करणार होते, पण शिवाजीराव काकड्यांना कॅन्सल करून नांगरेबाईला केलं. अरे म्हणजे देवराम कामाचा माणूस आहे, देवराम संघटन आहे आणि असं एक म्हणजे नेता मला अध्यक्ष करण्यामध्ये त्यांचं खूप योगदान आहे. मी नेहमी सांगायचं बुवा मी वाळूच्या गाडीने गेलो, लादूच्या गाडीत आलो, एक सर्वसामान्य माणसाला मला बेनके साहेबांनी खरं तर अध्यक्ष केलं, नांगरेताईंना उपसभापती केलं, नंतर सुरेश शेखरला सभापती केलं, तुळशीराम भोईला सभापती केलं. अनेक कार्यकर्ते असे बेनके साहेबांनी काढून. आणि बेनके साहेब माणसं ओळखायचा. बेनके साहेबांना माणसाची खरं तर पारख असायची, ताकदीचा माणूस. जर समजा माझ्याबद्दल एखाद्याने काही सांगितलं साहेबांना जाऊन, देवराम असं करतो करतो, देवराम 1000 माणसं जमवतो ना, तू 100 माणसं जमव आणि मग मला ते तक्रार सांग. म्हणजे ते माणसाची लगेच तिथं परीक्षा घ्यायचं, कार्यकर्त्याला ते हे करायचे. एकदा असंच मी अध्यक्ष झाल्या झाल्या आम्ही खेडला कार्यक्रम, मला बेनके साहेबांनी अध्यक्ष केला. आम्ही तो किस्सा सांगतो आणि साहेब, आम्ही स्टेजला खेडला गेलो आणि खेडला गेलो त्यानंतर त्या ठिकाणी आम्ही स्टेजवर गेलो. स्टेजवर गेलो तर मी अध्यक्ष झालो, पहिला सत्कार माझा तिथं. आणि तो स्टेज जरा जिनार होता, तर त्याची फळी मोडली, फळी मोडली, मी त्या स्टेजवरून खाली पारीतून पडलो, माझा गुडघा फुटला, मला असं परत आलं. तिथून मग मी दवाखान्यात गेलो आणि नंतर तिथल्या खेडचे आमदार म्हणजे
दिलीपराव मोहिते.
दिलीपराव मोहिते त्यांनी तक्रार केली लगेच शरद पवार साहेबांकडं. अरे म्हणले काय तो अध्यक्ष केला तुम्ही दारुड्या, तो स्टेजवरून रात्री पडला आणि तो रात्री पडला, गुडघं कपाट फोडून घेतलं. त्यांनी तक्रार केली पवार साहेबांना. पवार साहेबांचा फोन बेनके साहेबांना आला. मला बेनके साहेबांनी बोलून घेतलं. बेनके साहेबांना आला, अरे म्हणले वल्लभ शेठ, अरे तो देवराम तुझा अध्यक्ष केला, तो काय काल कुठे पिऊन पडला स्टेजवरती, काय भानगडे बघ जरा. मला बेनके साहेबांनी बोलून घेतलं. मी नारायणगावला आलो. मला बेनके साहेब काय म्हणले, मला साहेब मी सुपारीचा खान पण खात नाही, माझ्या आयुष्यात काय नाही, मी माझ्यावर हा दिलीप मोहितेच्या खेड तालुक्याला मोरमाराबाईला अध्यक्ष नाही केलं म्हणून हा माझ्यावर आरोप करतात. माझ्याबरोबर शरद बुट्टे पाटील सभापती होते, अजून सदस्य होते, त्यांना विचारा, मी दारू पित नाही, दारू हा माझा विषय नाही. बेनके साहेब म्हणले उद्या सकाळीच निघून ये, पवार साहेबांना भेटावं जावं लागेल. आणि मग मी पवार साहेबांना भेटण्यासाठी बेनके साहेब आणि मदन बापना साहेब, मावळचे मदन बापना, दोन्ही ज्येष्ठ नेते घेऊन मला पवार साहेबाकडे गेले. आता गेले तर पवार साहेब जाणार कसं, मी आपला असं उभं राहिलो. आणि मग बेनके साहेबांनी ठणकावून सांगितलं, म्हणलं साहेब माझा देवराम दारू कधी पिणार नाही, लय राग आला तर एखाद्याला फटकाईल, एखाद्याला फटकाईल, पण माझा देवराम दारू नाही पिणार. हे दिलीप मोहिते आरोप करतोय, म्हणले चुकीचं आहे, देवराम माझा माझा कार्यकर्ता आहे, मी त्याला अध्यक्ष केलाय, चुकीचं तुझे आरोप करणं, हा एक किस्सा आहे. आणि म्हणून बेनके साहेब ताकद देणार नेता पवार साहेबांकडे मला घेऊन मदन बापनं ते गेले होते आणि किस्से साहेब वाणी साहेब, आणि म्हणून मावळ भागामध्ये बेनके साहेबांनी खूप ताकद दिली. आणि माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाला आज अध्यक्षांचा अध्यक्ष चिठ्ठीवर आणि अध्यक्ष करण्यामध्ये पवार साहेब म्हणले आता जर देवरामला अध्यक्ष नाही केला तर बेनके साहेब म्हणले माझा राजीनामा. नारायण पवार होते आमदार, नारायण पवार बेनके साहेब एक ताकदीचा नेता होता. त्याचा आता खरं तर त्यांच्या खूप आठवण येत आणि म्हणून आजचा दिवस आहे हा खरं तर जुन्नर तालुक्याला बेनके साहेबांसाठी फार म्हणजे अभिमानाचा दिवस आहे.
वल्लभशेठ बेनके यांचं उत्तम प्रशासक होतं, अधिकारी त्यांना घाबरायचे. मी वल्लभ बेनके बोलतोय असा फोन केला तरी आदरयुक्त दरारा होता, अशी चर्चा होते, असा आमच्या पण अनुभव होत आहे. तर तुमचे काय अनुभव?
हो, वल्लभशेठ बेनके साहेब म्हणजे त्यांना विचारल्याशिवाय अधिकारी बसत नव्हता. जर एखादा अधिकारी आला आणि गप्पन बसला, "ए, उभा राय, उभा राय," लगेच उभा राय म्हणायचं. अशी ताकद बेनके साहेबांच्या शब्दात होती. जर फोन केला, जर एखाद्या कार्यकर्त्याच्या बद्दल अधिकारी चुकीचं जर बेनके साहेबांना मिसगाईड करत असेल तर बेनके साहेब मी सांगतो माझा कार्यकर्ते, तुम्ही मला शिकू नका, तो माझा कार्यकर्ता आहे, त्याचं काम करायचं. मग तो BDO असू द्या, तर PWचा एखादा अधिकारी असू द्या किंवा एखादा PSI असू द्या. बेनके साहेबांचा दरारा म्हणजे दरारा. बेनके साहेबांच्या मिटिंगी प्रशासनाच्या नारायणगावला असायच्या. सगळे तालुक्यातले 4-5 प्रमुख अधिकारी नारायणगावला असायचे. आम्ही कार्यकर्ते म्हणून मागे बसायचे. मग त्या टायमाला बेनके साहेब सांगायचे, देवराम माझा कार्यकर्ते मावळातला, मावळातलं काय असेल ते देवरामला विचारून करा. ही ताकद बेनके साहेब करत द्यायची. आणि म्हणून बेनके साहेबांचं नाव आजही निघतंय आणि उद्याही निघणार आहे. बेनके साहेब आज अमर आहेत. असा आमदार जुन्नर तालुक्याला झाला नाही आणि इथून पुढे कधी होणारही नाही. अशा प्रकारचं प्रशासन होतं. आज समजायला मी वेगळ्या पक्षामध्ये काम करतोय, पण मी आज आवर्जून या ठिकाणी नांगरे गुरुजी असतील, आमचे दगडूदादा मडके असतील, ते आमचे बाळू जोशी असतील, आमचे स्वपंजे असतील, आम्ही अनेक कार्यकर्ते मावळामधून आज आलो होतो. का आलो होतो? का बेनके साहेबांचे आपल्यावर उपकार आहेत. राजकारणाचा स्टेज वेगळा, पण त्यांच्या ज्याने आपल्याला आज खरं तर एवढं मोठं समाजामध्ये आम्हाला पद दिलं किंवा समाजामध्ये आज ताकद आहे आमच्यामध्ये. मी मगाशी माझ्या भाषणात बोललो, पण मी बेनके साहेबाची एक आठवण मात्र पण नक्की. वाणी साहेब त्यांना कितीही कोणी काही सांगू द्या, पण ते कन्फर्म करायचे. हा कार्यकर्ता मावळात जातोय का, हा कोणाच्या दसऱ्यात जातोय का, हा कोणाच्या लग्नात जातोय का, हा कुठे ते समाजामध्ये जातोय का, नुसता येऊन बेनके साहेब दारात बसून लुडबुड करतोय. बेनके साहेबांना लुडबुड करणारे कार्यकर्ते आवडत नव्हते. काम करणारा कार्यकर्ता असेल ना त्याला बेनके साहेब ताकद द्यायची आणि ती ताकद माझ्यासारख्या कार्यकर्त्याला दिली. म्हणून माझ्यासारखा एक सर्वसामान्य माणूस आजही राजकारणामध्ये जरी मी कोणत्याही पक्षात निवडून येतोय तर ती ताकद बेनके साहेबांची आहे हे मी कधी विसरणार नाही.
आता मला सांगा, बेनके साहेबांचं आणि तुमच्या कुटुंबाचे संबंध चांगले राहिलेले. एकदा बाळासाहेब दांगट आणि वल्लभ शेठ बेनके यांची लढाई होत असताना मावळामध्ये काहीतरी घडलं, तुम्ही पट्ट्या बांधल्या, दवाखान्यामध्ये ऍडमिट झाले. तो प्रसंग लोक वेगवेगळ्या पद्धतीने चर्चा करतात, तो प्रसंग वेगळा चर्चेला जातो, त्याची रियालिटी काय?
हो, त्याची रियालिटी म्हणजे त्या लोकांनी दादागिरी करण्याचा प्रकार त्या टायमाचा होता, पण ती दादागिरी हाणून पाडण्यासाठी आम्ही खरं तर मला त्या ठिकाणी मारहाण झाली ही 100%. उद्या कुणाला काय बोलायचं ते बोल द्या, पण त्या टायमाला माझ्यावर हल्ला झाला आणि त्या टायमाला पिचड साहेब इथं जुन्नर तालुक्यात आले. अरे देवराम लांड्याला लाल दिवा आहे, त्याला मारलं म्हणजे सगळ्या आदिवासी समाजाला मारलं, त्याचं रक्त काढलं म्हणजे समाजाचं रक्त काढलं असा प्रचार झाला आणि बेनके साहेब त्या निवडून आले. एवढी बाळासाहेब दांगटांची एवढी ताकद होती शिवसेनेची, पण केवळ दादागिरी ही चालत नसते. एका दादागिरीमुळं 4-10 हुल्लाड पोरांनी मला माझ्यावरती मारहाण केली आणि त्याचा फायदा बेनके साहेबांना झाला. बेनके साहेब आमदार झाले आणि नंतर बेनके साहेबांनी जुन्नर तालुक्याचा बऱ्यापैकी काळापलट केला.
आता बेनके कुटुंबाचं, लांडे कुटुंबाचं एक चांगलं घरगुती नातं आहे. तुम्ही त्यांना भावकी म्हणता. अतुल बेनके यांनाही तुम्ही मागच्या पंचवार्षिकला आमदार करण्यात तुमचा सिंहाचा वाटा आहे. आता राजकारणामध्ये चढ उतार होत असतात. आता तुम्ही एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये गेलात, चर्चा अशी पण होते बाबा देवराम लांडे काही प्रमाणामध्ये नाराज आहे, जिल्हा परिषद निवडणुकीला पुन्हा बॅक टू पॅव्हेलियन असं काही कानावर येतं. काय बेनके कुटुंबाबद्दल नेमकं काय सांगाल किंवा अतुल बेनकेंच्या कारकिर्दीबद्दल काय सांगाल?
ते बघा साहेब, उद्या कोणाला काय बोलायचं, लोकशाही आहे, उद्या काही चर्चा होत राहतात. आता नांगरे गुरुजी बघा, आता नांगरे गुरुजी पवार गटात ते निष्ठावंत आहेत, आज ते तुमच्याशी बोलतील. आज नांगरे गुरुजी खरं तर पवार साहेब गटात, मी समजायला शिवसेनेमध्ये असेल तरी, परंतु मी नेहमी सांगायचं अतुल शेटला की मी आज जर बेनके साहेब असते, आज अतुल शेट पडले, बेनके साहेब असते ना, बेनके साहेब माझ्या घरी आले असते, मला मला देवराम चल माघार घे, कानाला धरून सांगितलं देवराम तू माघार घे. ते अतुल शेट मी नेहमी सांगत होतो का अतुल शेट आकाश होण्याचा, पण अतुल शेटचे कान पितळाची, त्याच्यामुळे अतुल शेट थोडा भोळ्यापणा.
अतुल शेठ बेनके यांना आमदार करण्यासाठी ज्यावेळेस त्यांच्या शेतावर मिटिंग झाली, पहाटेपर्यंत तुमची बैठक झाली होती की कशा प्रकारे व्यूहरचना करायची. अतुल बेनके यांच्या विजयामध्ये तुमचा पण त्यावेळेस सिंहाचा वाटा राहिला, नंतर तुम्ही पक्ष बदलला, आता पुन्हा तुम्ही दुसऱ्या पक्षामध्ये गेले, काय नेमकं त्यामागचं गमक काय?
हे बघा, शेवटी सबंध ते सबंध असतात वाणी साहेब. मी मगाशी सांगितलं का बेनके कुटुंबाचे आपल्यावर उपकार आहेत. माझ्या बेनके कुटुंबाने मला राजकारणामध्ये आणण्यामध्ये किंवा माझ्या घरातली कुटुंबातली चार दोन माणसं कामाला लावण्यामध्ये मधुकर पिचड आणि बेनके साहेबांचा सिंहाचा वाटा आहे. राजकारण येईल जाईल पक्ष. आता तुम्हाला मगाशी माझ्या भाषणात मी जाहीर सांगितले का महाराष्ट्रामध्ये पक्षांच्या बाबतीमध्ये निष्ठे ढगफुटी झालेली आहे.
ढगफुटी झाली.
एकदा ढगफुटी झाली का तर मुसळधार पाऊस होतो, नदी नाले वाहून जातात. अशा प्रकारची आज महाराष्ट्राची परिस्थिती आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ढगफुटी झालेली आहे. पुढे काय होईल
तुम्ही म्हणाले बेनकेंना भविष्यकाळ चांगला आहे.
नाही, ते आता परत जोमाने कामाला लागले. कसं होतं शेवटी राजकारणामध्ये बघा, माणसाने वल्लभशेठ दोन वेळा हरले पण कधी हटले नाही, हरायचे पण ते परत जिद्दीने कामाला लागायचे. तर अतुल शेटनी काम करावं. शेवटी राजकारणामध्ये बघा कोणी कोणाचं काही मक्तेदारी नसते. आणि म्हणून आज नांगरे गुरुजींना आम्ही आज आमच्यात आम्हाला एवढा विरोध झाला, आमच्याच पक्षातलेला असं सगळ्या पक्षात लोक आमच्या विरोध बिघडली. निमगिरी आदिवासीला आम्ही 12-0-12 केली. शेवटी ताकद आहे ना, सगळे आदिवासी पुढारी माझ्या विरोध होते तरी 12-0-12 झाली. आज मी आमदारकीला 22, 23, 24, 25,000 मतं घेतली. मी आज माझ्याबरोबर एकही पुढारी नव्हता तरी मी 25,000 मतं घेतली. म्हणजे माझी नाळ कोणाची जोडले? सर्वसामान्य माणसांची, जनतेशी नाळ आहे. थेट माझा संबंध थेट जनतेशी आहे.
अतुल बेनके आमदार असताना आदिवासी भागामध्ये रस्त्याचं काम चांगलं झालं नाही, एखाद्या अधिकाऱ्याने दुर्लक्ष केलं तर तुम्ही अगदी जोरदारपणे आवाज उठवायचे, प्रसंगी त्या अधिकाऱ्याला जाब विचारायचे अतुल शेठ आमदार असताना. आजही तुम्ही तशा पद्धतीनं त्या तडफेने लढताय, प्रतिसाद कसा मिळतो?
आता मी त्याच्यावर बोलणार नाही साहेब. कसं होतं, तडफड करणं हे माझं हे आहे आणि तुमचं पण काम आहे. आपण दोघंही बी बरोबरीनं मावळामध्ये डोंगर कपाऱ्यामध्ये जात असतो. इथे आता त्या हिंगूंच्या घाटामध्ये झाड पडलं होतं, मी सकाळी 6ला उठून गेलो. त्या लोकांना माहिती आहे, दूध गाडी थांबली होती, ती दूध गाडी थांबल्यामुळे
पण अतुल शेठ कधी असं म्हणाले नाही बाबा हे अधिकाऱ्याला का बोलले, ते काम का रोखलं? त्यांच्याकडनं तुम्हाला असं स्वातंत्र्य असायचं, ठीक आहे बाबा काम चांगलं झालं पाहिजे, दर्जेदार झालं पाहिजे, अशी त्यांची भूमिका असायची.
नाही, ते कधी अतुल शेटनी सांगायचं अधिकाऱ्यांना ते काम रे ते म्हणतात तसं करा, अजिबात मला काही सांगू नका, त्यांच्या म्हणण्याप्रमाणे काम करा, अशा प्रकारचं अतुल शेटनी म्हणणं असेल.
आता विद्यमान परिस्थिती काय सांगते?
इथे हे बघा, आता सगळे आता विद्यमान मी त्या पक्षामध्ये आहे वाणी साहेब, शरददादा माझे नेते आहेत, त्याच्यामुळे आता शेवटी कसं होतं,
मी विद्यमान परिस्थिती म्हणालो.
नाही, परिस्थिती चांगली आहे ना साहेब. कसं होतं आता सध्याचं त्यांचं काम चालू आहे, चांगलं काम चालू आहे. आता त्याचं विषय कसं होतं थोडंसं, आता मी शिवसेनेमध्ये आहे, आता खुशी खुशी आहेत आता ही सगळी मंडळी कार्यकर्ते खुशी खुशी आहे.
थोडी खुशी खुशी.
हे नांगरे गुरुजी आमचे खुशी खुशी आहेत. हे आमच्या गुरुंना थोडंसं प्रश्न विचारा माझ्याबद्दल.
आपल्या सोबत होते जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष देवराम लांडे. अतिशय मनमोकळा नेता. वल्लभशेठ बेनके यांच्यामुळे मी घडलो वाढलो, त्यांच्यामुळे मला जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद मिळालं. आज बेनके साहेबांच्या जयंतीला ते स्वतः इथं आले, भाषण केलं, इथं जेवणाचा आस्वाद घेतला. ठीक आहे, राजकारणामध्ये चढउतार होत असतात, परंतु नातं हे कायम टिकवायचं असतं. लांडे बेनके यांचे संबंध आजही चांगले आहे. देवराम लांडे सध्या ज्या पक्षात गेलेत त्या पक्षामध्ये त्यांना फ्रीडम आहे की नाही माहीत नाही, परंतु देवराम लांडे यांच्या मनामध्ये काहीतरी घुसमट आहे हे निश्चित. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Narayangaon.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.